नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला नवीन रेणापूर नाक्यापासून साई विहारकडे जो जाणार रोड आहे, रेल्वे चौकाकडे जाणार रोड, त्या रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये दोन रोडचा 40 फुटाच्या रोडवरती असलेला खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. रेट 35 लाख रुपये आहे. ज्यांना प्रॉपर्टी पाहायची असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकताय. त्यासाठी तुम्हाला लिंक दिली जाईल. 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस असते. अधिक माहितीसाठी खालील नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. या ठिकाणी तुम्ही समोरच्या बाजूला बघू शकता, हा नवीन रेणापूर नाक्याचा चौक आहे. नवीन रेणापूर नाक्याच्या चौकापासून आपल्याला रेल्वे स्टेशनकडे जाणारा जो चौक आहे त्या चौकाकडे आपल्याला जायचं आहे. तुम्ही बघू शकताय समोरच्या बाजूला या ठिकाणी रेणापूर नाक्याकडे जाणारा हा चौक आहे. पुढे गेल्यानंतर साई विहारला जाण्यासाठी <coughs> उजव्या हाताला राईट टर्न तुम्हाला घ्यावा लागेल. या ठिकाणी आजूबाजूचं लोकेशन बघू शकताय आणि एक्झॅक्ट तुम्ही प्लॉटवर देखील आपल्या व्हिडिओमार्फत तुम्ही प्लॉटवर देखील जाऊ शकता. ज्यांना कोणाला प्रॉपर्टी डिटेल्स वगैरे पाहिजे त्यांना ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्या ठिकाणी तुम्हाला एक व्हिडिओची लिंक मिळेल, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकताय. या ठिकाणी बघू शकता तुम्ही साई विहार नावाने इथून आतमध्ये जायचं आहे आपल्याला. <coughs> साई विहारचे बोर्ड आहे, तिथून आतमध्ये आपल्याला गेल्यानंतर या ठिकाणी डाव्या बाजूला वळायचं आहे. बघू शकताय हे जे पांढरं घराचं जे बांधकाम झालेलं आहे ना, त्याला लागून असलेलं तारेचं कंपाऊंड असलेला जे प्लॉट आहे तो 25 बाय 40 हजार स्क्वेअर फूट आहे. मोठ्या रोडला आहे, 40 फुटाचा रोड आहे. समोरील बाजूला 40 फुटाचा रोड आहे. मधल्या साईडला जवळपास या ठिकाणी मधल्या साईडला एक रोड आहे, आतमध्ये जाणारा रोड आहे 40 फुटाचा आणि एक जो रोड आहे तो 20 फुटाचा रोड आहे. ते मित्रांनो, ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला लातूर प्रॉपर्टी अड्डा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन प्रॉपर्टी संदर्भात अपडेट्स मिळत राहतील. समोरच्या बाजूला ग्रीन बेल्ट ॲम्युनिटी स्पेससाठी पूर्ण जागा सोडलेली आहे. जवळपास 1-1.5 एकरच्या जवळजवळ हे जागा सोडलेली आहे. मोठ्या रोडला असल्यामुळे तुम्हाला प्लॉट.